पुण्यात पुन्हा हुंडाबळी. पिंपरी चिंचवडमध्ये पन्नास हजारासाठी विवाहितेचा छळ. बावीस वर्षीय तरुणीची लग्नाच्या पाच महिन्यातच आत्महत्या. गुन्हा दाखल होऊनही आरोपी मोकाटच. पुण्यातील लोहगावात सासरच्या जाचाला कंटाळून महिलेचा आत्महत्येचा प्रयत्न. पतीचा पत्नीकडे गाडीसाठी तगादा तर सासूचाही जाच. पती, सासू आणि दिराविरोधात गुन्हा दाखल. संभाजीनगरमध्ये विवाहितेला पेट्रोल टाकून जाळण्याची धमकी. अमरावतीत विवाहितेच्या पतीसह चौघांविरोधात गुन्हा दाखल. पाच लाख हुंडा दिल्यानंतरही सासरच्यांकडून शारीरिक आणि मानसिक छळ. फरार असताना वापरलेल्या गाड्यांपैकी एक गाडी सुशील हगवणेच्या नावावर. आलिशान फोर्ड एंडेवर कार सुशील हगवणेच्या नावावर. फरार असताना हगवणेकडून एंडेवरसह बलेनो आणि थारचा वापर. कसपटे कुटुंबाला धमकावल्याप्रकरणी निलेश चव्हाण विरोधात लुकआउट नोटीस जारी. वैष्णवी हगवणेच्या बाळाच्या सुरक्षेला धोका निर्माण केल्यानंही निलेशवर गुन्हा दाखल. हगवणे कुटुंबियांचे बँकेतील लॉकर सील. हगवणे कुटुंबियांची पुणे पोलिसांकडून कसून चौकशी. तर निलेश चव्हाण आणि हगवणेचा शस्त्र परवाना रद्द करण्याचा प्रस्ताव. मयुरी जगताप यांच्या तक्रारीकडे दुर्लक्ष केल्याप्रकरणी पौड पोलीस स्थानकातील कर्मचाऱ्यांवर कारवाईची शक्यता. महिला आयोगानं सविस्तर अहवाल मागवला. नोव्हेंबर दोन हजार चोवीस मध्ये हगवणे कुटुंबाविरोधात केली होती तक्रार. चिल्लरबाई महिला आयोगाच्या अध्यक्षपदी. चाकणकरांकडून राज्यातील पीडित महिलांना न्याय मिळणार नाही, ठाकरेंच्या शिवसेनेच्या नेत्या किशोरी पेडणेकर यांची टीका. मनसेशी युती करण्याची चर्चा झाली तर ती राज ठाकरेंशीच होईल. एकदा हा प्रयोग व्हावा ही सर्वांची इच्छा. राज उद्धव ठाकरे एकत्र येण्यावर संजय राऊतांचं सूचक वक्तव्य. मराठी माणसांसाठी ठाकरे एकत्र येत असतील तर भाजपकडून स्वागतच, मात्र पालिका निवडणुका डोळ्यासमोर ठेवून राज उद्धव ठाकरे युती करण्याची शक्यता, भाजप नेते सुधीर मुनगंटीवार यांचा निशाणा. पुणे, सातारा, दौंड, इंदापुरात पावसाचा कहर. ओढ्याला आलेल्या पुरात दुचाकी आणि चारचाकी वाहून गेली. अनेक ठिकाणी पूरसदृश स्थिती. ग्रामीण भागात जनजीवन विस्कळीत. राज्यात जोरदार पावसाची हजेरी. बीडमधल्या शेतकऱ्याच्या तीन एकरावरील कांद्याचं नुकसान. कांदा गोळा करण्यासाठी चिमुरडीची धडपड, तर येवल्यात मका भिजल्यानं शेतकऱ्याचं नुकसान. नाशिकच्या सिन्नर बस स्थानकात शिवशाही बसवर स्लॅब कोसळला. प्रवाशांना आपत्कालीन मार्गातून बाहेर काढलं. बससह एका खाजगी वाहनाचं नुकसान. कुठलीही जीवितहानी नाही. मान्सून महाराष्ट्रात दाखल. बारा दिवस आधीच आगमन. यंदा सरासरीपेक्षा जास्त पाऊस पडण्याचा अंदाज. रत्नागिरी, सिंधुदुर्ग, कोल्हापूर, मुंबईसह पुणे, लातूर आणि नागपूरला सतर्कतेचा इशारा. राजधानी दिल्लीत पावसाचा धुमाकूळ. अनेक भागात पाणी साचल्यानं वाहतुकीसह विमान सेवेवर परिणाम. शंभर विमानांच्या फेऱ्या रद्द. हवामान विभागाकडून दिल्लीसाठी रेड अलर्ट.
पुण्यात पुन्हा हुंडाबळी. पिंपरी चिंचवडमध्ये पन्नास हजारासाठी विवाहितेचा छळ. बावीस वर्षीय तरुणीची लग्नाच्या पाच महिन्यातच आत्महत्या. गुन्हा दाखल होऊनही आरोपी मोकाटच. पुण्यातील लोहगावात सासरच्या जाचाला कंटाळून महिलेचा आत्महत्येचा प्रयत्न. पतीचा पत्नीकडे गाडीसाठी तगादा तर सासूचाही जाच. पती, सासू आणि दिराविरोधात गुन्हा दाखल. संभाजीनगरमध्ये विवाहितेला पेट्रोल टाकून जाळण्याची धमकी. अमरावतीत विवाहितेच्या पतीसह चौघांविरोधात गुन्हा दाखल. पाच लाख हुंडा दिल्यानंतरही सासरच्यांकडून शारीरिक आणि मानसिक छळ. फरार असताना वापरलेल्या गाड्यांपैकी एक गाडी सुशील हगवणेच्या नावावर. आलिशान फोर्ड एंडेवर कार सुशील हगवणेच्या नावावर. फरार असताना हगवणेकडून एंडेवरसह बलेनो आणि थारचा वापर. कसपटे कुटुंबाला धमकावल्याप्रकरणी निलेश चव्हाण विरोधात लुकआउट नोटीस जारी. वैष्णवी हगवणेच्या बाळाच्या सुरक्षेला धोका निर्माण केल्यानंही निलेशवर गुन्हा दाखल. हगवणे कुटुंबियांचे बँकेतील लॉकर सील. हगवणे कुटुंबियांची पुणे पोलिसांकडून कसून चौकशी. तर निलेश चव्हाण आणि हगवणेचा शस्त्र परवाना रद्द करण्याचा प्रस्ताव. मयुरी जगताप यांच्या तक्रारीकडे दुर्लक्ष केल्याप्रकरणी पौड पोलीस स्थानकातील कर्मचाऱ्यांवर कारवाईची शक्यता. महिला आयोगानं सविस्तर अहवाल मागवला. नोव्हेंबर दोन हजार चोवीस मध्ये हगवणे कुटुंबाविरोधात केली होती तक्रार. चिल्लरबाई महिला आयोगाच्या अध्यक्षपदी चाकणकरांकडून राज्यातील पीडित महिलांना न्याय मिळणार नाही, ठाकरेंच्या शिवसेनेच्या नेत्या किशोरी पेडणेकर यांची टीका. मनसेशी युती करण्याची चर्चा झाली तर ती राज ठाकरेंशीच होईल. एकदा हा प्रयोग व्हावा ही सर्वांची इच्छा. राज उद्धव ठाकरे एकत्र येण्यावर संजय राऊतांचं सूचक वक्तव्य. मराठी माणसांसाठी ठाकरे एकत्र येत असतील तर भाजपकडून स्वागतच. मात्र.